ब्रह्मोसच्या जोडीला विध्वंसक starmissile. स्टार मिसाईलमुळे पाक आणि चीनला धडकी. पाक विरोधात वॉर, भारताकडे आता स्टार. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्या brahmos मिसाईलनं पाकच्या क्षेपणास्त्रांना बेचिराख करून टाकलं. त्यातच भारत DRDOच्या माध्यमातून सुपरसॉनिक टार्गेट मिसाईल तयार करतोय. हे स्वदेशी सुपरसॉनिक टार्गेट मिसाईल स्वदेशी असून brahmos सारख्या क्षेपणास्त्रांना पर्याय म्हणून वापरता येईल. भारतीय हवाई दल, नौदल आणि लष्करापुढे असणाऱ्या आव्हानांना तोंड देण्याच्या दृष्टीनं हे मिसाईल डिझाईन करण्यात आलंय. DRDOने विकसित केलेल्या या सुपरसॉनिक टार्गेट मिसाईलची सध्या चाचणी सुरू आहे. सुपरसॉनिक टार्गेट मिसाईलचा वेग 3062 किलोमीटर आहे. तिन्ही दलासाठी सुपरसॉनिक टार्गेट मिसाईल उपयुक्त आहे. शत्रूचं रडार आणि अवॅक प्रणाली नष्ट करण्यासाठी उपयुक्त आहे. 55 ते 175 किलोमीटर पर्यंत मारा करण्यास सक्षम आहे. सुपरसॉनिक टार्गेट मिसाईलमुळे भारताच्या सामरिक शक्तीमध्ये भरच पडणार आहे. या मिसाईलच्या निर्मितीमुळे भारत शस्त्रसज्जतेच्या बाबतीत स्वयंपूर्ण होईल. त्यामुळे संरक्षण साधन सामग्रीची इतर देशातील आयात कमी होऊन संरक्षण क्षेत्रातील संशोधनाला चालना मिळेल. त्यामुळे सुपरसॉनिक टार्गेट मिसाईल हे भारताच्या आत्मनिर्भर शस्त्रसज्जतेच्या वाटचालीतील महत्त्वाचं पाऊल आहे हे निश्चित. Bureau report, Saam TV.